नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? हाय एव्हरीबडी. तर मित्रांनो, आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे. म्हणजे पुण्याला इथं भोसरी मोशी भागात खूप मांदळ पाऊस चालू आहे. उन्हाळ्यामध्ये एवढा मोठा पाऊस, हे अवकाळी पाऊस आहे, हे काही पाऊस म्हणून पाऊस नाही. तर मॅडम बघा पाऊस बघण्यासाठी कसे आहेत. बघा पाऊस बघण्यासाठी मॅडम दरवाजातून पाणी येते म्हणून मॅडम खिडकीत बसले जाऊन. अय पुरी, का बोलले? लय मोठा पाऊस आहे का? जातीस का पावसात?
मातीचा वास बघा की किती छान येतोय मातीचा
कशाचं काय येतंय?
वास. वास
भारी येते का? कसं ऐ आज का कर तू येडा जीप काढलायचं?
वास छान लागतोय हो मातीचा.
हा का?
कसलं भारी आहे बघा वातावरण बाहेर.
जातीस का पावसात?
आई आधीच मला ताप आली आहे आणि जाते मग पावसात भिजायला.
जा जा, फिजून ये तेवढं. पहिला पाऊस आहे
तुम्ही जावा मग.
उन्हाळ्यातला. लागा भिजून ये तेवढंच. मित्रांनो, पाऊस दाखवू का तुम्हाला? लाईट पण गेली आहे, लाईट पण नाही घरामध्ये.
मला आधीच ताप आली आहे, सर्दी डोकं दुखायले, भिजून परत मग
हा, सर्दी, डोकं, हात, पाय.
माझी जाऊबाई आधीच म्हणल्या पावसात भिजू नको, आधीच वातावरण चेंज झालेलं आहे असं सांगत होती माझी जाऊबाई दुपारीच मला.
हा का? अयो जाऊ बाई, मग भरपूर काय सांगितले तुला.
मग काळजी घेणारे आहेत ना मला बी.
अरे बापरे, आता काय उदगीरून ऑर्डर आले म्हणल्यावर तू काय बाहेर जाणार नाहीस.
गार गार वार येते आता पाऊस मध्ये यायला लागले हो.
राहू दे की थोडा, या ना पाऊस मध्ये. तुम्हाला पाऊस दाखवू का? अरे देवा, हे बघा पाऊस. कशी आहे पांढरी गाडी.
बघा ये पावसानं एवढं घाण झालं आता.
ते काय दाखवलं?
आता मी मस्तपैकी एवढा पाऊस गेला ना, जास्त मोठं पडाव सगळं चक देऊन जाते मग आमची गॅलरी. चालू आहे अजून पाऊस, दिसतंय का तुम्हाला?
पण तुमचं काय, मला भिजत जा म्हणता हो. सांगू आईला फोन करून सनी?
सांग, घाबरतो तुझ्या सासूला मी.
सांगू का फोन करून मला भिजायला जा म्हणाले म्हणून?
मी फक्त भिजायला जा म्हणले, बाकी लेक्चर हाणलो नाही. हा.
नाही, सांगते की फोन करून मी बाहेर जात नव्हते तरी मला हाकलून लावत होते बाहेर की तू भिज पाण्यामध्ये असं म्हणत होते म्हणून.
अयो अयो, उचलून असं पाय धरून बाळे म्हणून सांग, पाय धरून ही बाळे म्हणा बेरकन तिकडे पत्रावर पडले म्हणा जाऊन.
<laughs> सांगतेच मग असंच मी
लई शहाणी आहेस तू, सांग जा.
की आत्या मला पावसामध्ये भिज जा भिज जा असं म्हणत होते म्हणून सनी हाकलून लावलेत, हाकलून लावलेत बाहेर पावसामध्ये म्हणून सनी.
ना भिजा म्हणले नाही म्हणा, असं पाय धरून बेरकन हे बाळे म्हणा तिकडे.
आई पण बघते व्हिडिओ तिकडं, माहितीये का?
आई बघते बरोबर आहे की, मग आईला माहित आहे की पोराला उचलत नाही सुनबाई.
अयो <laughs> म्हणजे लोकापेक्षा असून एवढी जाड झाली का?
नाही नाही, आईला माहिती आहे उचलत नाही बाप, लेकरू माझं लेकराला उचलत नाही.
कवळाय लेकरू आता तर 15 वर्षाचं बी नाही.
15 नाही का, 16.5.
हा, 16.5 वर्षाचं लेकरू.
कमी सांगायचं एक वर्ष.
लय गार वारं येते, मला डोकं दुखायले आधीच.
चांगला आहे ना थंडगार वार आहे. आता अंधार बुडूक पडते, लाईट नाही एकतर,
नाही पडलं अंधार, नाही पडलं हो.
एक तर गरम व्हायले मला, टरबूज खावा वाटाली मला, माझं मला पडलं इथं.
शेंबूड गळाले आणि टरबूज खायचं आहे.
आई शेंबडाचा आणि टरबूजाचा काय संबंध आहे?
थंडगार फ्रीज मधलं ठेवून खायचं आणि सर्दी झाली, खोकला झालं.
काय नसतंय, खायचं पियाचं मस्त राहायचं, भले काय का होणार.
तुम्हाला खोकला लागलं की आधीच मग गावाला जावं लागेल.
जा टरबूज घेऊन जा की पूजा.
नका थंडीचं.
हुशार आहेस का येडी आहेस तू?
येडी आहो.
हा
येडी.
मग तुला येडी म्हणू का उद्यापासून?
कॅमेरा कसं काय की असं हे व्हायला लागले, अंधक दिसलाला, तोंड तुमचं काळं दिसायले.
आता मी काळा आहे म्हणून काळा दिसला, गोरा असले गोरा दिसते, त्यात कॅमेराचा दोष नाही का.
हा, खिडकी काढले की गोरे दिसायला. सत्य आहे, लाईट पण आली.
लाईट आली म्हणजे सत्य झालं का? लाईटच्या टायमाला लाईट आली, काय सत्य झालं आणि हे झालं आणि ते झालं. जा तेवढे टरबूज.
ह्यांचे कारण असेच असते. मी काय आज आवरले नाही कारण माझी तब्येत जरा बरी नसल्यामुळं हे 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 असं व्हायला लागलं.
शेंबडं नाक झाले ते सांग की.
नाही, शेमून नाही आला.
चालतंय मित्रांनो, आजचा ब्लॉग मस्त आहे आणि तुम्हाला आवडला आहे मला माहिती आहे, पण तुम्ही लाईक करत नाही.
ह्यांना काय मी टरबूज खाऊ देणार नाही, काय नाही, याने असंच बसू द्या.
आजचा ब्लॉग तुम्हाला आवडून बी तुम्ही लाईक करत नाही, बघताय नुसतं वर ढकलून देताय. लाईक बी केलं तर आम्हाला बरं.
जसं मागलच्या व्हिडिओला सपोर्ट केलं ना तसंच करा आम्हाला.
हां, मागचे व्हिडिओ कसे केले, सपोर्ट केले, पटापट पटापट आम्हाला ते हे गोष्टी झाल्या सगळ्या.
खूप भारी वाटलं आम्हाला तेवढेच.
आता आम्ही थोडं मध्ये बंद केलं होतं, आता परत चालू केलं, तर तुमचं सपोर्ट द्या. हे आम्ही लवकरात लवकर तुमच्या सोबतीला येऊ, हळूहळू तुमच्या मागं मागं,
मोठे नाही तर नाही युट्यूबर, छोटे तरी.
तुमच्या मागं मागं तरी येऊ. आम्ही घरगुती ब्लॉग करतो ना, त्याच्यामुळे.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. बाय मित्रांनो. बस. अगे एक तिकडं आहे अजून परत.